आपण पाहूया problem number 17, Rohit trading company. Okay, ह्या नावाने एक कंपनी बनवायची आपल्याला. टॅलीमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला सर्वप्रथम इथं कंपनीमध्ये जायचं आहे आणि क्रिएट कंपनी ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओके, क्रिएट कंपनी या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं कंपनी पेस्ट करायची आहे आणि LTD जे काही तुम्ही डिटेल्स टाकू शकता ते टाका, स्टेट टाकायचं आणि इथं महाराष्ट्र तुम्हाला जे स्टेट टाकल्याच्या नंतर एंटर एंटर सेव्ह करायचं. मी सेव्ह केलेलं आहे आणि कंट्रोल ए प्रेस केलेला आहे पहा इथं. आणि जसं तुम्ही इथं टॅलीमध्ये इथं आलेला आहात त्याच्या नोट्स तुम्हाला ऑलरेडी इथं भेटलेल्या असतील. मॉड्यूल सेकंड जर नोट्स भेटलेल्या नसेल तर तुम्ही तसं मला सांगायचं आहे, मी तुम्हाला तशा नोट्स पाठवतो बरं का. चला पहिले बजेट्स कसं ऍक्टिव्ह करायचं पहा, तर हे आपण पाहणार आहोत. तर आता इथं कुठलं बजेट्स आहे आपलं, परचेस बजेट्स. हे बनवण्यासाठी टॅली सॉफ्टवेअरमध्ये जायचं आहे आणि सिंपल क्रिएटमध्ये जाऊन यामध्ये शो ऑप्शनवर क्लिक करायचं आहे इथं. ओके, आता शो ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर वरून 4 नंबरला इथं तुम्हाला बजेट दिसेल. या बजेटला एंटर करायचं आहे तुम्ही आणि इथं कुठलं बजेट घ्यायचं आहे तुम्ही, purchase budget. Okay, purchase budget आणि एंटर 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 करून तुम्हाला प्रायमरीमध्येच ठेवायचं आहे बरं का बजेट. आणि इथं 1/4 ओके ते तुम्हाला 31/7 इथपर्यंत घ्यायचंय. तुम्ही 12/31 जे की 12 12वा महिना पण घेऊ शकता किंवा मार्च महिना सुद्धा घेऊ शकता. म्हणजेच तुम्हाला किती महिन्याचं इथं बजेट ठरवायचं आहे हे तुम्ही घेऊ शकता. जसं की या सिस्टमनी मला सांगितलेलं आहे की 1 एप्रिल ते 31/7 पर्यंतच मला बजेट घ्यायचं आहे. ओके, जर तुम्ही इथं 2021-20 दिसत असाल तर तुम्ही 21-20 कुठलंही वर्ष टाकू नका, सिस्टम ऑटोमॅटिकली वर्ष इथं घेईल. ओके, चला इथं तुम्हाला इयर जे की लेजर क्रिएट करायचं आहे. तुमचा ऑलरेडी लेजर असेल तर काही हरकत नाही, पण लेजर इथं नसेल तर इथं यस करा पहा, एंटर करा. इथं ह्या टाईपची तुम्हाला विंडो दिसेल. तुम्हाला accounting जो नेम आहे तो स्पेस करून इथं तुम्हाला ती लेजर सिलेक्ट करायचं आहे. पण आता इथं तर लेजर दिसत नाहीये, तुम्हाला कीबोर्डवर अल्ट सी प्रेस करायचं आहे आणि इथं लेजर बनवायचं आहे. पहा, परचेस अकाउंट अंडर the काय घ्यायचं आहे, परचेस अकाउंट, आणि एंटर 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 करून तुम्हाला GST active वगैरे करायची असेल तर तुम्ही यस करू शकता. आणि इथं ऑन क्लोजिंग बॅलन्स या ऑप्शनवर जाऊन एंटर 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 करायचं आहे आणि इथं तुम्हाला परचेस बजेटची अमाऊंट टाकायची आहे बरं का, जी की अमाऊंट इथं दिलेली आहे किती, 5 लाख रुपये. तर सेम तशीच 5 लाख रुपये तुम्हाला इथं ऍड करायचं आहे. Okay, on closing balance. Okay, एकदम सावकाश तुम्ही करायचं आहे, एंटर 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 करून सेव्ह करायचं आहे. सेम ह्याच सिच्युएशन मध्ये राहून तुम्हाला कुठलं बजेट करायचं आहे सांगा. बजेट्समध्ये सेल्स बजेट तुम्हाला इथं घ्यायचं आहे.
आणि ते की 8 लाखाचं बजेट आहे. तुम्ही वाटलं तर स्केप दाबू शकता आणि परत सुद्धा जाऊ शकता. कसं जायचंय? क्रिएटवर आणि बजेट्सवर जायचंय तुम्हाला, म्हणजे इथं शो केल्याच्या नंतरच बजेट दिसेल बरं का. आणि इथं तुम्हाला कुठलं करायचं आहे? सेलचं बजेट घ्यायचं आहे. पहा, सेल्सचं बजेट्स. ओके, आता इथं एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला 1/4 ते 31/7 पर्यंत तुम्हाला बजेट इथं यस करायचं आहे आणि स्पेस दाबून इथं तुम्हाला ते सेलचं बजेट जे लेजर आहे ते बनलेलं आहे का ते पाहायचं आहे. नाही तर अल्ट सी प्रेस करायचं आहे. Sales account under the sales अकाउंटच घ्यायचं आहे. सेव्ह करतोय पहा मी इथं ऑन क्लोजिंग बॅलन्स म्हणतोय आणि इथं तुमचं जे अमाऊंट आहे ती मी इथं टाकतोय. पहा, 8 लाखाची इथं अमाऊंट आहे. तर अशा पद्धतीने इथं बजेट्स बनवलेलं आहे. पण बजेट्स आहे काय? सर्वात पहिले बजेट्स आहे काय हे पण समजून घेता आपल्याला आलं पाहिजे. बजेट्स म्हणजेच कसं की कुठल्याही कंपनीचं एक पंचवार्षिक बजेट किंवा वार्षिक बजेट किंवा तुम्हाला एक 6 महिन्याचं बजेट किंवा 3 महिन्याचं बजेट असं ठरवलं जातं की या बजेट अकॉर्डिंग आपल्याला एवढ्याचा माल विकत घेण्याची परमिशन आहे किंवा एवढ्या बजेटमध्ये आपल्याला काम करायचं आहे किंवा एवढ्या बजेटचा आपल्याला सेल झाला पाहिजे. तर यामध्ये दोन पद्धतीनं बजेट वाढतो आणि कमी होतो. जेव्हा बजेट तुमचं वाढलं, जसे की तुम्ही परचेस करते वेळेस 7 लाखाचा माल परचेस केला, याला ओव्हर परचेसिंग बजेट म्हणतात. म्हणजेच तुम्ही जर माल परचेस जास्त केला याचा अर्थ तुमचा सेलची डिमांड जास्त असेल, म्हणजेच याचा अर्थ असा राहील की तुम्ही जो मालचा ऑर्डर आहे तुमच्याकडं कंपनीकडं तो जास्त आलाय म्हणून तुम्ही परचेस ओव्हर बजेट केलेला आहे. पण ओव्हर बजेट झाल्याच्या नंतर जर तुमचा इथं जर 3च लाखाचा माल विकत घेतला तर अंडर बजेट असं अंडर बजेट व्हॅल्यू आपण त्याला म्हणणार आहोत. जेणेकरून आपल्याला काय आहे की माल आपण कमी बनवणार आहोत, कारण की आपल्याला ऑर्डर तशी नाही आणि मार्केट रिक्वायरमेंट तशी नाही. तर ह्या पद्धतीचा बजेट ठरवला जातो. तसा सेल बजेट त्याच्या अपोजिट आहे. जर माल जास्तीचा जर विकला तर तुम्हाला इथं परचेस पॉवर जास्त घ्यावा लागेल आणि कमी विकला तर परचेसिंग तुम्हाला कमी करावं लागेल. तर असा एक बजेट ठरवला जातो. इन शॉर्टली पाहता की तुमचा जर बजेट सेल्स बजेट जर जास्त झाला तर ओव्हर बजेट म्हटलं जातं आणि सेल कमी झाला तर आपण तो सेल करू शकलो नाही म्हणून आपला काय अंडर बजेट आपण म्हटलं जातो, म्हणजेच तेवढा बजेट आपला विक्रीचा झालेला नाही. इन शॉर्टली पाहता दुसरी गोष्ट सांगतोय की आपल्या जर घरी एक खर्चाचा बजेट जर पाहिला तर आपल्या घरी कितीचा बजेट असतो. जसे की राशन आपण डायरेक्टली 50-60 हजाराचं नाही भरत, कितीचं भरतोय? 5,000, 3,000 किंवा जास्तीत जास्त एक 10,000चा आपण राशन भरतो.
पण ते बजेट ठरवलं जातं आपलं की एका महिन्यात जर तुम्ही हर महिन्याला तुमच्या घरी 3,000चं जर राशनचं बजेट लागत असेल आणि डायरेक्टली तुम्ही कुठल्या तरी महिन्यामध्ये डायरेक्ट 10,000चं बजेट केलंय तुम्ही राशनचं, तर याचा अर्थ काय होतो की त्या महिन्यात एक तर दिवाळी असेल किंवा घरी कुठला कार्यक्रम असेल. कळलं तुम्हाला की याचा कसा इफेक्ट पडतोय तुमच्या accounting वर, की बजेट जर वाढला तुमचा तर तुम्हाला काय ओव्हर बजेट म्हटलं जातं आणि त्या दिवशी किंवा त्या महिन्यामध्ये किंवा त्या वर्षामध्ये तुमचा सेल परचेस जे की कमी जास्त झालेला आहे, हा तुमच्या बिझनेसवर इफेक्ट पडतो. ठीक आहे, तर त्यामुळे एक बजेट ठरवून दिला जातो की तुम्हाला एवढ्याचा बजेट आहे. ठीक आहे, जर आपल्याला घरी जर खर्चासाठी पैसे द्यायचे असेल तर डायरेक्टली आपण घ्या 1 लाख रुपये आणि खर्च करा खर्च असं म्हणत नाही. म्हणजेच आपल्याला माहित असतं की घर खर्चासाठी आपल्याला 3 किंवा 4 किंवा 6 किंवा सिटीमध्ये राहतोय तर 10,000 सुद्धा लागू शकतो. तर एक बजेट ठरला जातो आपल्या घराचा, तर त्या टाईप घर खर्चाचा जो बजेट असतो त्याच पद्धतीचं एक कंपनीचा सुद्धा बजेट असतो, ज्याला काय म्हटलं जातं इथं बजेट, अंडर बजेट आणि ओव्हर बजेट. आणि हेच बजेट आपण टॅलीमध्ये शिकणार आहोत. ठीक आहे, तर हे पहिले करून पहा की मी बजेट कसा ठरवलाय. ओके, तर इथे ह्या दोन्ही गोष्टी झाल्याच्या नंतर आपल्याला हे टॅली सॉल्व्ह करायचं आहे. ओके, पहिले एवढं करून पहा.